दारूबंदीचा ऐतिहासिक निर्णय या ग्रामपंचायतीने घेतलेला आहे. एकंदरीत काय आहेत आपल्या प्रतिक्रिया?
आज 15 ऑगस्ट 2025, आज आपण स्वातंत्र्य दिन साजरा केलेला आहे आणि स्वतंत्र भारताला दारूमुळे लागलेली एक कीड होती आणि आज जिल्हाधिकारी RATNAGIRI, आपले लांजाचे लाडके आमदार किरण भैया सामंत, लांजामधले सुपुत्र सुदाम कामत कार्यकर्ते इथले आणि ग्रामपंचायतीतील इतर सर्व कार्यकर्त्यांच्या प्रयत्नांतून आज हा ग्रामसभा घेण्यात आली. या ग्रामसभेसाठी टोटल 586 महिला मतदारांपैकी 308 महिला मतदार उपस्थित राहिले आणि अभिमानाने सांगायची गोष्ट अशी की 100% महिला मतदार महिलांनी दारूबंदीच्या साठी मतदान केलेले आहे.